सीएम hey, साहेबांच्या निर्णयाच्या पुढं किंवा निवेदनाच्या पुढं बोलणारा मी कोण आणि एवढं पॉझिटिव्ह निवेदन मला वाटतं आजपर्यंत कुठल्याही मुख्य गृहमंत्र्यांनी किंवा मुख्यमंत्र्यांनी केलं नसेल एवढं पॉझिटिव्ह निवेदन केलंय आजपर्यंत कुठल्याही खुनाच्या घटनेमध्ये त्या कुटुंबाला किंवा त्याला मदत झालेली नाही दहा लक्ष रुपयाची मदत मोका लावतो हे स्वतः सीएम साहेब म्हणले एका दिवसामध्ये इथला एसपी हलवलाय ज्या एसपीनी अराजकता माजवली इथं कोणाचं तरी ऐकून आका बाका यांचं ऐकून जे काही उद्योग या जिल्ह्यामध्ये केले होते एका दिवसात आणि मला वाटतं सीएम साहेबांनी याच्यामध्ये सभागृहात निवेदन केलं संध्याकाळी अकरा वाजता तर लगेच त्याच दिवशी नवीन एस पी साहेब जे आहेत ते जॉईन झाले आणि मी स्वतःच माझ स्वतःच स्टेटमेंट होत की डायरेक्ट आय पी एस एस पी या जिल्ह्याला असला पाहिजे आणि मी बी उद्या त्याला काही सांगितलं किंवा आणखी कोणत्या लोकप्रतिनिधीने चुकीचं सा काम सांगितलं तर ऐकलं नाही गेलं पाहिजे कायदा नावाची काही गोष्ट आहे का नाही बीड जिल्ह्यामध्ये काय राहिलंय कायद्याच आता जे आहे हे जे जे गार्डियन वगैरे म्हणत होते स्वतःला त्यांच्यामुळं या बीड जिल्ह्यामध्ये मी ते गॅंग सॉफ्ट कोर म्हणलं याच्या पलीकडं काय तयार झालंय त्याच्यामुळं ऍक्शन जे आहे ते आता सुरू झालेले आहे आणि मला असं वाटतं नवीन एस ने सुद्धा म्हणजे आता टी तर आज मला वाटतं जाहीर होईल माझ्यापर्यंत नाव वगैरे कोणाचे काय आलेले नाहीत तो राईट जो आहे तो माननीय मुख्यमंत्र्यांचा आहे त्यांच्या पीएसनी फक्त मला सांगितलंय की साहेबांची सही झाली आणि हे ये जे एस पी आलेले एस पी साहेबांचं तिथं स्टेटमेंट झालं रात्री अकरा वाजता ते एस पी आले पण मी त्यांच्याबद्दलही माहिती घेतली कारण धाराशिव जिल्ह्याचाही मी आमदार होतो तीस तारखे मागच्या एकवीस जून पर्यंत त्यांनी तिथे काम केलेलं आहे समाधानकारक काम आहे उर्त की कडक वृत्त वृत्तीचे आहेत आणि बीड जिल्ह्याला एका कडक अधिकाऱ्याची आवश्यकता होती यापूर्वी लक्ष्मी गौतम साहेब यांनी या, या, या जिल्ह्यामधलं पुढारी राज किंवा हम करेस कायदा हे सगळं बंद केलं होत आणि मला मीडियाला विनंती आहे की बाबा म्हणजे याच्यावरती तुम्ही सुद्धा प्रकाश टाकला पाहिजे मी स्वतः तर म्हणलं तर पोलीस स्टेशनला अतिशय कमी फोन करणारा व्यक्ती आहे हे मी नम्रपणे सांग